एटापल्ली आणि मुलचेरा नगरपंचायत क्षेत्रातील नागरिकांमध्ये सध्या मुख्याधिकाऱ्यांच्या कथित गैरकारभाराविरोधात तीव्र नाराजीचा सूर उमटला आहे. जनतेने का बरं करावं या मुख्याधिकाऱ्यांचे कारनामे, असा सवाल करत स्थानिक नागरिकांनी भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला आहे. स्थानिकांनी सांगितले की या अधिकाऱ्यांच्या काळ्या धंद्यांची माहिती आमदार आणि खासदार यांना तसेच विधिमंडळाचे उपनेते व माजी मंत्री विजूभाऊ वडेट्टीवार यांनाही देण्यात आली असून तरी देखील संबंधित अधिकाऱ्यांवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धाडस वाढत असून त्याने मुलचेरा आणि एटापल्ली नगरपंचायतीची सत्ता आपल्या प्रभावाखाली घेतल्याचा आरोप करण्यात येत आहे. लोकप्रतिनिधींवरही या प्रकरणाचा थेट किंवा अप्रत्यक्ष सहभागाचे संशयाचे सावट निर्माण झाले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की मुख्याधिकाऱ्याने नियमाचे 3-13 करून कोट्यावधीचा निधी खर्च केला असून टक्केवारीच्या व्यवहारातून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्यात आला आहे. याबाबत नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की जर लोकप्रतिनिधी भ्रष्टाचारात सहभागी नसतील तर असा अधिकारी जो लोकांचा विश्वासघात करत आहे त्यांची हकालपट्टी करण्यात काय अडचण आहे? स्थानिक नागरिकांनी शासन आणि प्रशासनाकडे तात्काळ लक्ष देऊन या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी जनतेची अपेक्षा आहे. गाव माझा न्यूजकरिता विनोद चव्हाण, एटापल्ली, गडचिरोली.